नातेपुते पोलिसांची दबंग कामगिरी, चोरीला गेलेले दागिने समारंभपूर्वक केले परत. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. प्रवासासाठी बसमध्ये चढताना एका 81 वर्षाच्या आजीबाईंचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरले. त्याचा गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून चोरांना गजाआड तर केलेच, त्यांचे चोरीला गेलेले दागिने हस्तगत केले. न्यायालयाची परवानगी घेतली आणि त्या ज्येष्ठ माऊलीला समारंभपूर्वक दागिने प्रदान केले. हा सगळा कौतुक सोहळा पोलीस ठाण्यात रंगला तेव्हा आजीबाई खुदकन हसल्या. इतरांनीही पोलिसांचे कौतुक केले. 21 ऑगस्ट रोजी नातेपुते बसस्थानकातून 81 वर्षाच्या आजीबाई भीमाबाई लक्ष्मण करचे, वय 81 वर्ष, राहणार पिंपरी, तालुका माळशिरस या नातेपुते बसस्थानकातून दहिवडी बसमध्ये चढत असताना गर्दीचा व वयस्कर असल्याचा फायदा घेऊन त्यांच्या गळ्यातील जवळपास 1 तोळा वजनाचे 40,000 रुपये किमतीचे जुने वापरातील त्यांच्या गळ्यातील दोन डोरले व मणी मंगळसूत्र चोरून नेले होते. त्याबाबत नातेपुते पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल संदेश पवार हे करत होते. त्यांनी सदर गुन्ह्यात आरोपी राधाबाई रामदास शिंदे, रुक्मिणी छगन भोसले, दोन्ही राहणार अमळनेर बीड, विमल कुमार लोखंडे, राहणार बारामती यांना अटक करून त्यांच्याकडे चोरीला गेलेला मुद्देमाल जप्त केला. चोरीतील मुद्देमाल माळशिरस कोर्टाचे प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी UBT पेठे यांनी मूळ फिर्यादी यांना परत देण्याबाबत आदेश दिल्याने मूळ फिर्यादींना समारंभपूर्वक परत केला. त्यामुळे 81 वर्षाच्या आजीबाईंनी पोलीस व न्यायालयाचे आभार व्यक्त केले. यावेळी प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे, पोलीस हवालदार रवींद्र गायकवाड, नवनाथ माने, सोमनाथ मोहिते, राहुल वाघमोडे, नेहा बोंदर, वैशाली शेडगे आदी उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी भीमराव करचे, पिंपरी.